हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी हा सण लवकरच जवळ आलेला आहे आणि दिवाळी सणासाठी प्रत्येकाची ड्रेस घेण्याची घाई चालू असते. आता तुम्हाला जर ड्रेस घ्यायचे असतील तर त्यातल्या त्यात युनिकमध्ये आणि ट्रेंडिंगमध्ये चाललेले ड्रेस कोणते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. फेस्टिवलसाठी आपण असे ड्रेस सिलेक्ट करतो की जे फेस्टिवलला खूप छान उठून दिसतील आणि आपला लुकही अट्रॅक्टिव्ह वाटेल. रेयॉन सिल्क फॅब्रिक तुम्ही सिलेक्ट करू शकता, यामुळे तुमचा लुक खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे कुर्ता. कुर्ता सेट जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही मार्केटमध्ये घेऊ शकता, ऑनलाईन घेऊ शकता आणि 1000च्या आतमध्ये तुम्हाला कुर्ता सेट मिळून जातो. कुर्ता सेटने आपला लुकही खूप छान दिसतो. कुर्ता सेटमध्ये स्ट्रेट कुर्ता असेल, अनारकली कुर्ता असेल, व्ही नेक कुर्ता असेल, असे कुर्ती तुम्ही निवडू शकता. याने सुद्धा तुम्ही चार चौघींमध्ये उठून दिसाल. सिंगल पीस कुर्ती जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये चिकनकारी, जयपुरी असे पॅटर्न तुम्हाला निवडता येतील. तुम्हाला जर फेस्टिवलसाठी परफेक्ट फेस्टिवल लुक हवा असेल तर तुम्ही शरारा कुर्ती सेट निवडू शकता. शरारा कुर्ती सेटमध्ये तुम्ही सिम्पल आणि प्रिंटेड अशा दोन पॅटर्नमध्ये ते कुर्ती निवडू शकता. ज्यांना सिम्पल आवडतात ते सिम्पल वेअर करू शकता, ज्यांना प्रिंटेड आवडतात ते प्रिंटेड वेअर करू शकता. हेही तुम्हाला 1000पर्यंत, 1000च्या आतमध्ये मिळून जाईल आणि याने तुमचा परफेक्ट फेस्टिवल लुक मिळेल. तुम्हाला जर नेहमीपेक्षा वेस्टर्न लुक हवा असेल तर तुम्ही इंडो वेस्ट पॅटर्नमध्ये जो कोऑर्ड सेट असतो तो सुद्धा वेअर करू शकता. याने तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं. दिवाळीसाठी किंवा कुठल्याही फेस्टिवलसाठी ड्रेस निवडत असताना त्याच्यामध्ये कॉटन असेल, सिल्क असेल, रेयॉन असेल असे पॅटर्न निवडा. तुम्हाला जर ड्रेस सिलेक्ट करायचे असतील किंवा तुम्हाला ड्रेस परचेस करायचे असतील तुम्ही मार्केटमध्ये करा किंवा मग तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा अशा वेबसाईटवरून सुद्धा ड्रेस परचेस करू शकता. होपसो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेल्या जे काही ड्रेसच्या डिझाईन्स आहेत त्या आवडल्या असतील आणि तुम्ही सुद्धा हे ड्रेस परचेस करा आणि चार चौघींमध्ये उठून दिसाल, तुमचा लुक अट्रॅक्टिव्ह करून घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.